आणि आता बातमी आहे आरक्षणासंदर्भात. आरक्षण विषयावर संध्याकाळी सर्वपक्षीय बैठक असणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. बैठकीला विरोधी पक्षनेते सुद्धा उपस्थित राहण्याची शक्यता वर्तवण्यात येते. सध्या राज्यात ओबीसी विरुद्ध मराठा असं काहीसं चित्र पाहावयास मिळत आहे. आरक्षणाचा मुद्दा आता जास्त चर्चेत आलेला पाहायला मिळतोय. एकीकडे मनोज जरांगे आक्रमक भूमिका घेताना दिसतायत, तर दुसरीकडे छगन भुजबळ आणि हाके सुद्धा आक्रमक भूमिका घेताना दिसतायत. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल. महेंद्र, आरक्षण विषयावर संध्याकाळी सर्वपक्षीय बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. या बैठकीला कोण कोण उपस्थित राहणार आहे? कारण उद्धव ठाकरे आणि मनसे नेते राज ठाकरे यांनाही बोलावणं आलेलं आहे. या संदर्भात अधिकची माहिती.
नक्कीच प्रज्ञा, सर्वोच्च न्यायालयात मराठा आणि ओबीसी आरक्षण या महिन्या जुलै महिन्यामध्ये ही महत्वाची सुनावणी आहे आणि त्यातच सगळे सोयरे विरोधात आणि बाजूने अशा प्रकारे एकूण आठ लाख ज्या हरकती आहेत त्या राज्य सरकारकडे आल्या आणि त्याच पार्श्वभूमीवर आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सर्वपक्षीय बैठक बोलावली आणि काल पावसामुळे ही बैठक रद्द करण्यात आली होती आणि तीच बैठक आज संध्याकाळी साडेसहा वाजता सह्याद्री अतिथी अतिथीगृह इथे घेण्यात येणार आहे. त्याच बैठकीला शरद पवार, उद्धव ठाकरे, राज ठाकरे, प्रकाश आंबेडकर यांच्यासह काही प्रमुख नेते आहेत त्यांनाही या, या, या सरकारने निमंत्रण दिलंय. या आता संध्याकाळी या बैठकीला कोण कोण हजर राहणार हे पाहणं महत्वाचं असेल.
जी
प्रज्ञा.
जी जी धन्यवाद महेंद्र तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.